जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील 9व्या दशकातील 7वा समास पाहतोय. विकल्पनिरसन असे या समासाचं नाव. हळूहळू आपण आता समासाच्या शेवटाकडे आलो. समर्थ आत्मज्ञानाचं महत्त्व पटवून देत आहेत. जो बद्धदशेमध्ये आहे त्याला जाणून घेण्यासाठी बद्धदशाच लागते. मुक्तदशेमध्ये बद्धदशेची कल्पना येणार नाही आणि बद्धदशेमध्ये मुक्तदशेची कल्पना येणार नाही, असं साधं सोपं सरळ विधान समर्थांनी केलेलं आहे. कालच्या निरूपणात आपण पाहिलं, काहीच नाही आणि बाधी हेची नवल पहा आधी, मिथ्या जाणीजेना बद्धी म्हणून बद्ध. हे जे नवल वाटणं आहे की खरं म्हणजे बंधन पडण्यासारखं काहीच नाही तरी प्राणी बंधनामध्ये आहे, हे नवल ज्ञानी पुरुषाला वाटतं. आत्मज्ञान झाल्यानंतर बद्धस्थितीबद्दल नवल वाटणं स्वाभाविक आहे. तसंच बद्धस्थितीमध्ये जो आहे त्याला आत्मज्ञान स्थितीबद्दल नवल वाटतं. म्हणून आत्मज्ञान स्थितीबद्दल प्रश्नही केले जातात आणि मग शंकाही घेतल्या जातात की जन्ममरण आहे तरी कसं नेमकं. आता कालपर्यंत आपण 48 ओव्या पाहिल्या. 49 आणि पुढे समर्थ काय म्हणतायत ते आता आपण पाहूया. समर्थ म्हणतात, भोळा भाव सिद्धी जाव हा उधाराचा उपाव, रोकडा मोक्षाचा अभिप्राव विवेके जाणावा. आपल्याकडं असा समज आहे की भोळा भाव जर ठेवला भगवंतावरती तर मोक्ष प्राप्त होतो, आत्मज्ञान प्राप्त होतं. पण भोळा हा शब्द बहुतांश वेळेला चुकीच्या अर्थानं घेतला जातो. ज्याला फारसं काही कळत नाही, कशावरही पटकन ज्याचा विश्वास बसतो, कुणावरही ज्याचा विश्वास बसतो तो भोळा माणूस. कोण व्यक्ती कशी आहे याचा विचार न करता जो विश्वास ठेवून सर्वस्व अर्पण करायला जातो तो भोळा माणूस. असे अनेक प्रकारचे अर्थ भोळ्या या शब्दाशी निगडीत आहेत. समर्थ म्हणतायत अशा प्रकारचा भोळा भाव ठेवणं आणि तो सिद्धीला जाणं हा उधारीचा प्रकार आहे. अर्थातच समर्थ या पद्धतीच्या भावावरती आक्षेप घेत आहेत. भोळा या शब्दाची फोड जर केली तर दोन अक्षरं त्यामध्ये आहेत. एक म्हणजे भ अक्षर आहे आणि भ या अक्षराचा एकाक्षरी शब्दकोशामध्ये तेज असा अर्थ होतो आणि ओळ असा शब्द भोळामध्ये लपलेला आहे. भ अधिक ओळ म्हणजे भोळा. अशी जर भोळा शब्दाची फोड केली तर भ शब्द आहे तेजाला दर्शवणारा आणि ओळ शब्द आहे मार्गाला दर्शवणारा, रेषेला दर्शवणारा.
ज्यानं तेजाची रेषा ओळखली तो खरं म्हणजे भोळा आहे आणि तेजाची रेषा याचा अर्थ सुषुम्नेचा मार्ग. योग मार्गामध्ये सुषुम्नेच्या मार्गाला अग्निशी किंवा तेजाशी जोडलं जातं. याचं मुख्य कारण असं आहे की सुषुम्नेच्या मार्गामध्ये जेव्हा साधक जातो तेव्हा त्याचे विकार अक्षरशः भस्म होतात. विकार इडा आणि पिंगला नाड्यांमधून प्रवाहित होतात असं शास्त्र आहे. योगशास्त्रानुसार जेव्हा इडा पिंगला नाड्यांचा लोप सुषुम्नेमध्ये होतो तेव्हा विकार अक्षरशः भस्म होऊन सुषुम्नेच्या मार्गानं साधक सहस्रदळ स्थानापर्यंत जातो आणि तिथे त्याला आत्मसाक्षात्कार होतो. आता भस्म करणारा मार्ग म्हणून सुद्धा या मार्गाला अग्निस्वरूप म्हटलं जातं किंवा तेजस्वरूप म्हटलं जातं. याच मार्गातून कुंडलिनी प्रवास करते आणि ती सुद्धा तेजस्वरूप मानली जाते. म्हणूनही तेज हा शब्द कुंडलिनी किंवा सुषुम्नेच्या मार्गाला निर्देशित करतो. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, त्यात ते म्हणतात, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागू नेदू पाप पुण्य अंगा. मी अग्निरूप झालो असं तुकाराम महाराज म्हणतात. याचा अर्थ काय? अग्नीला एकतर पवित्र समजलं जातं. अग्नीला कशाचाच स्पर्श होऊ शकत नाही. जे काही अग्नीमध्ये जातं ते नष्ट होऊन जातं, भस्म होऊन जातं. परमपवित्र अशा दशेमध्ये मी आहे असंही तुकाराम महाराज सुचवत आहेतच. पण अग्नीचा अर्थ सुषुम्नेशी जर लावला गेला तर तुकाराम महाराज म्हणतायत आम्ही अग्निरूप झालो, याचाच अर्थ सुषुम्नेच्या मार्गानं आता आत्मस्वरूपापर्यंत पोहोचलो. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी पापपुण्याचा स्पर्श नाही, जन्ममरणाचाही स्पर्श नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागू नेदू पाप पुण्य अंगा. हा खरं म्हणजे भोळा भाव आहे. इथे काही गोष्टी आणखी उलगडून आपण बघूया. या भोळ्या भावाच्या ठिकाणी एकविध भावही लपलेला आहे. मी आत्मा याशिवाय अन्य कोणताही भाव त्या ठिकाणी नाही. मी आत्मा यामध्ये सुद्धा मी आहे बरं का, पण हा मी आत्मरूप होण्यासाठी मदतनीस आहे. मागे एकदा आपण काट्यानं काटा कसा काढला जातो याचा दृष्टांत पाहिला आहे. मी हा धरला तर आपला मी बाजूला जाऊ शकतो, पण तो मी परमशुद्ध असावा लागतो. मी देह हा अशुद्धी असलेला मी आहे, तर मी आत्मा हा सद्गुरूंनी दिलेली साधना धरलेला मी आहे. या दोन मींमध्ये फरक आहे. एक मी धरला की आपोआप खोटा मी गळून पडतो आणि जिथे साधक आत्मस्वरूपाकार होतो तिथे फक्त ब्रह्म राहतं, तिथे मी ब्रह्म यामधला मी पण राहत नाही.
निरूपणाच्या ओघामध्ये भोळा या शब्दाची फोड आपण पाहिली आणि त्याचा खरा अर्थ पाहिला. पण अशा पद्धतीनं साधक भोळा असत नाही. आपण ज्याला व्यवहारामध्ये भोळा म्हणतो अशा पद्धतीनं साधना करणारा भोळा माणूस उधारीच्या व्यवहारात जातो असं समर्थ म्हणतायत. म्हणजे बुद्धीचा निश्चय नाही तर ती साधना काहीही कामी येणार नाही हे समर्थांना सुचवायचं आहे. समर्थ म्हणतायत, रोकडा मोक्षाचा अभिप्राव विवेके जाणावा. मोक्षाच्या पाशी रोकडी प्रचिती असते आणि ही प्रचिती विवेकाशिवाय मिळू शकत नाही. हा विवेकसुद्धा याआधी आपण अनेक वेळा पाहिला आहे, आत्मानात्मविवेक किंवा नित्यानित्य वस्तू विचार. आता व्यवहारामध्ये जी बुद्धी लागते ती बुद्धी निराळी आणि परमार्थासाठी जी सूक्ष्म बुद्धी लागते ती बुद्धी निराळी. व्यवहारामध्ये एखादा हुशार माणूस डॉक्टर असेल, सर्जन असेल, CA असेल किंवा मोठा वकील असेल, मोठा बिल्डर असेल किंवा अन्य काही गोष्टीत पारंगत असेल. कुठली कला, कुठली विद्या कोणाजवळ असेल आणि कोण कशात पारंगत असेल याचा नेम नाही. पण परमार्थामध्ये ही बुद्धी उपयोगाची नाही. व्यवहार करणारी बुद्धी ही स्थूल बुद्धी आहे आणि परमात्म्याचा प्रकाश ज्या बुद्धीमध्ये पडतो ती बुद्धी सूक्ष्म बुद्धी आहे. मग ही सूक्ष्म बुद्धी प्राप्त कशी होणार? त्याला उत्तर एकच आहे, सद्गुरुपदिष्ट साधना. साधना जसजशी वाढत जाते तसं तशी बुद्धी अग्र होत जाते, सूक्ष्म होत जाते. बुद्धीमध्ये विवेक विचार ठसत जातो. ठसत जातो हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे बरं का. विवेक विचार नाही तर निरूपण ऐकल्यानंतर कळलाच की आपल्याला की आपण आत्मस्वरूप आहोत आणि आत्मा सोडून इतर सर्व असार आहे. झालं, सार आणि असार विचार कळला म्हणजे विवेक कळला. पण असा विवेक कळून विवेक विचार काही ठसला नाही. आपण पुन्हा आपल्या देहबुद्धीतून व्यवहार करू लागतो, देहबुद्धीतून कर्म करू लागतो, कर्मांमध्ये आसक्त होतो आणि कर्मफळेही भोगू लागतो. पुन्हा कर्म वासना आणि वासना कर्म याच्या जाळ्यात अडकून जातो. म्हणूनच केवळ प्रवचन ऐकून किंवा करून आत्मज्ञान होत नाही. प्रत्यक्ष सद्गुरुपदिष्ट साधना करावी लागते. साधना करतानाचे आजचे आपण आणि उद्याचे आपण यामध्ये फरक असतो, हे साधनेचं महात्म्य आहे. नाहीतर मनुष्यामध्ये तसा फरक पडत जात नाही. कालचा शत्रू तो आजही शत्रू असतो, कालचा मित्र तो आजही मित्र असतो, असं आपलं जीवन सुरू असतं.
सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये क्षणक्षणाला व्यक्तीमध्ये बदल होत जातो. त्याचा भाव, त्याची भक्ती, त्याची श्रद्धा, त्याची निष्ठा याच्या पातळ्या खोल खोल जायला लागतात. मग त्याची बुद्धीसुद्धा अग्र होऊ लागते. कोणती बुद्धी? जी बुद्धी हे जाणते की मी आत्मा आहे आणि मी असार नाही, म्हणजे मी देह, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, अंतःकरण यापैकी काहीही नाही, मी आत्मस्वरूप आहे, ही जाणणारी बुद्धी. व्यावहारिक बुद्धीचा इथे काही संबंध नाही बरं का. अन्यथा जे निरक्षर होते ते कधी संत झालेच नसते. केवळ साक्षर आणि अत्यंत हुशार असलेलीच मुले पुढे संत झाली असती. पण परमार्थामध्ये सर्व गटातील व्यक्ती संत झालेल्या आढळतात. त्याचं कारण या आत्मानुभूतीचा संबंध अग्र झालेल्या, सूक्ष्म झालेल्या, ज्यामध्ये परमात्म्याचा प्रकाश पडू शकेल अशा बुद्धीशी आहे. आणि या बुद्धीनं विवेक धरला जातो, म्हणून विवेकाला इथे अत्यंत महत्त्व आहे. समर्थ अशा प्रकारच्या आत्मप्रचितीला रोकडी प्रचिती म्हणतात. त्यांचं म्हणणं असं आहे की व्यवहारदृष्ट्या ज्याला भोळं समजलं जातं त्याच्याकडनं हे घडणार नाही. त्यासाठी बुद्धीचा अभ्यासच व्हावा लागेल की काय सार आहे आणि काय असार आहे, तर आत्मस्वरूपाची रोकडी प्रचिती येईल. पण आपण भोळ्या शब्दाचा जो सूक्ष्म अर्थ पाहिला तो अर्थ जर लक्षात घेतला तर कळेल की सर्व संत हे खऱ्या अर्थानं भोळे आहेत. भोळे म्हणजे तेजाची ओळ जाणणारे आहेत, सुषुम्नेच्या मार्गानं आपल्या मनाचा लय करणारे आहेत. असं घडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग सुषुम्नेच्या मार्गानं आपण जाऊन सहस्रदळ स्थानी जाणं असो किंवा आत्मानात्म विचार बाळगून आत्मस्वरूपाशी तदाकार होणं असो, चिंतने चिंतने तद्रूपता ही सुद्धा साधना आहेच की, पण त्यासाठी जे चिंतन करावं लागतं तिथे कोणतंही रूप असत नाही, नाम असत नाही, कोणत्याही स्वरूपाचं दृश्य असत नाही. मग चिंतन कशाचं करायचं हा प्रश्नही बऱ्याच साधकांना पडतो. म्हणून ती थोडी श्रेष्ठ साधना आहे. पण त्यापेक्षा आपल्या सद्गुरूंचं, भगवंताचं किंवा सद्गुरूंनी दिलेल्या नामाचं चिंतन मनन करता येतं. सद्गुरूंनी जो बोध सांगितला त्याचं मनन चिंतन करता येतं की तू ब्रह्म आहेस. सद्गुरूंनी जर ध्यान साधना दिली असेल तर दर दिवशी सद्गुरुपदिष्ट मार्गानं ध्यान करून आपल्या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचण्याचा अभ्यास करता येतो.
हे सगळं करण्यासाठी मग ते चिंतन असेल, नामस्मरण असेल, ध्यानधारणा असेल किंवा काहीही, हे करण्यासाठी बुद्धीची नितांत आवश्यकता आहे. बुद्धीच्या निश्चयाची नितांत आवश्यकता आहे. विवेक विचार बुद्धीनं धरण्याची नितांत आवश्यकता आहे. हे जर घडलं तरच तो साधक मोक्षापर्यंत जाऊ शकतो, हे समर्थ इथे परखडपणे मांडतायत. पुढे ते म्हणतात, प्राणी व्हावया मोकळा, आधी पाहिजे जाणीव कळा, सकळ जाणता निराळा सहजची होये. समर्थ सूक्ष्म बुद्धीला इथे जाणीव कळा म्हणतात. आपण कोण आहे हे जाणणारी बुद्धी म्हणजे सूक्ष्म बुद्धी बरं का. आपल्याला अशी जाणीव आहे पहा की आपण देह आहोत. हे निरूपण ऐकतोय ते बुद्धीतून समजून घेतोय, म्हणजे कोण समजून घेतोय? मी समजून घेतोय असं आपण उत्तर देऊ. निरूपण कोण ऐकतंय? मी ऐकतोय. निरूपण कोण सांगतोय? मी सांगतोय. अशा पद्धतीची आपली बुद्धी आहे आत्ता. ही काही जाणीव कळा नाही. जाणीव कळा म्हणजे स्वरूपाला ओळखणारी कळा. हे ओळखून असणं की मी कोण आहे, मी आत्मस्वरूप आहे. समर्थ म्हणतायत, जर मोकळं व्हायचं असेल, मोकळं म्हणजेच देहबुद्धीतून जर सुटायचं असेल तर ही जाणीव कळा असणं अत्यंत आवश्यक आहे. सूक्ष्म बुद्धी असणं आवश्यक आहे, ज्यानं आपल्या स्वरूपाची ओळख होईल. एकदा का स्वरूप कळलं की साधक जो देहामध्ये सापडलेला आहे तो देहात असूनही निराळा होऊन जातो, अगदी कमलपत्रासारखा. मग ते कमलपत्र घाणीमध्ये आहे की स्वच्छ पाण्यामध्ये आहे याचा काही संबंधच येत नाही. त्या कमलपत्राला कशाचा स्पर्शच होत नाही. तसा महात्मा देहामध्ये दिसतो पण तो पूर्णपणे निराळा असतो. समर्थ म्हणतायत, या जाणीव कळेशिवाय आपण मोकळं होऊ शकणार नाही. मोकळं म्हणजेच देहबुद्धीतून, आणि देहबुद्धीतून मोकळं होणं म्हणजेच सकळ जाणता होणं. जाणता होणं म्हणजेच ज्याला जाणायचं आहे त्याला जाणणं, म्हणजेच आपल्या आत्म्याला जाणणं. जो आत्म्याला जाणतो तो खरा जाणता, आणि जो जाणता झाला तो सहजच सगळ्यातून निराळा होतो, असं समर्थ सांगतायत. पुढे ते म्हणतात, काहीच नेणीजे ते अज्ञान, सकळ जाणीजे ते ज्ञान, जाणीव राहता विज्ञान, स्वयेची आत्मा. आत्मस्वरूप जाणीवेच्या आणि नेणीवेच्या पलीकडचं आहे, हेच समर्थांनी पुन्हा एकदा अधोरेखित केलं.
वस्तूची म्हणजे आत्म्याची यथार्थ ओळख नसणं, त्याचं यथार्थ ज्ञान नसणं म्हणजे अज्ञान आहे, किंवा त्याचं ज्ञान असणं म्हणजे ज्ञान आहे. आणि हे दोन्हीही आत्मस्वरूपापाशी चालत नाही. एकीकडे नेणीवच आहे म्हणजे काहीच कळत नाही अशी स्थिती आहे, ही अज्ञानदशा तर चालतच नाही. आणि मला आत्मा कळला किंवा मला मी कोण हे कळलं, हे ज्ञानही आत्म्यापाशी चालत नाही, कारण तिथे पुन्हा मी येतोच. हा जो मी आहे तो नेणीवेमध्ये पण आहे आणि जाणीवेमध्ये पण आहे. म्हणून जाणीव आणि नेणीव या दोन्ही गोष्टी खरं म्हणजे मी मध्येच येतात. पण विज्ञान ही गोष्ट मात्र जाणीव नेणीवेच्या पलीकडची आहे. या मीचा जेव्हा ज्ञानामध्ये लोप होतो तेव्हा विज्ञान स्थिती प्राप्त होते. आणि हा मी आपला मनरूप आहे, म्हणजेच मनाचा जेव्हा लोप होतो, मन जेव्हा उन्मन होतं तेव्हा विज्ञान स्थिती प्राप्त होते. म्हणजे आता जाणीव आहे, पण ब्रह्मालाच ब्रह्माची जाणीव आहे, आत्म्याला केवळ आत्म्याची जाणीव आहे. ती जाणीव भोगणारा मी, ती जाणीव भोगणारा साक्षी तिथे नाही. केवळ आत्मस्वरूप आहे, जे आत्म्यानंच आत्म्याला जाणलेलं आहे. अशी स्थिती म्हणजे विज्ञान. जाणीव राहता विज्ञान स्वयेची आत्मा. मग अशा वेळी तो साधक आत्मस्वरूपाकारच राहिला नाही का? अन्य काही त्याच्याजवळ नाहीच. मी आत्मा या भावामधला मी पण तिथे नाही, त्यामुळे ज्ञानही तिथे नाही आणि अज्ञानाचा तर प्रश्नच नाही. फक्त आत्मस्वरूप असल्यामुळं तो स्वयेच आत्मा होऊन राहतो. यालाच खरं म्हणजे स्वरूप साक्षात्कार किंवा आत्मसाक्षात्कार, आत्मदर्शन, आत्मज्ञान म्हणतात. समर्थ पुढे म्हणतात, अमृत सेवून अमर झाला तो म्हणे मृत्यू कैसा येतो जनाला, तैसा विवेकी म्हणे बद्धाला जन्मतो कैसा. अशा पद्धतीनं जो आत्मस्वरूपाकार झाला, आत्मज्ञानी झाला, त्या व्यक्तीसाठी कुणाला बंधन नाहीच आहे. त्या व्यक्तीला बद्ध व्यक्ती दिसणार तरी कशी? समर्थ म्हणतायत, जो अमृत पिऊन अमर होतो तो लोकांना सांगायला जातो की मरण कुठे आहे, मरण नाहीच आहे. तसं आत्मज्ञानी माणसाला कुठे जन्म आहे, कुठे मरण आहे असं वाटतं, कारण तो स्वतः जन्म मरणाच्या पलीकडे गेला. जाणता म्हणे जनाते तुम्हास भूत कैसे झडपिते, तुम्हास विष कैसे चढते निर्विष म्हणे. दृष्टांत देऊन समर्थ समजावून सांगतायत की जो जाणता आहे त्याला अशी शंका येते की तुम्हाला भूतानं झडपलंच कसं काय? जाणत्याला कधी भूत झडपतच नाही. किंवा दुसऱ्या भाषेत सांगायचं झाल्यास भूत हा शब्द जे जे अस्तित्वात आहे त्या सर्वाला निर्देशित करतो. म्हणजेच इथे दृश्य असा जर अर्थ घेतला तर दृश्याची बाधा, दृश्याचं झडपणं ज्ञानीपुरुषाला असत नाही.
तो म्हणतो की कुठे झडपणं आहे, पण जो बद्ध आहे त्याला झडपणं असतं. तुम्हास विष कैसे चढते निर्विष म्हणे. ज्याला विषाचा कसलाही अनुभव नाही अशी व्यक्ती जर सांगायला लागली की तुम्हाला कसं काय विष चढतं बुवा, मला तर चढत नाही, तर कसं होईल? तसंच समर्थ म्हणतायत, आधी बद्धासारखे व्हावे, मग हे नलगेची पुसावे, विवेक दुरी ठेवून पहावे लक्षण बद्धाचे. बद्धासारखं जर झालं तर कळेल की बद्ध लक्षण कसं आहे, बद्धाला काय जाणवतं, बद्ध काय उपभोगतो किंवा अनुभवतो. ज्ञानी माणसानं जर विवेक दूर ठेवला तर त्याला बद्ध कळेल कसं आहे ते, असं समर्थ म्हणतायत. समासाच्या शेवटी शेवटी समर्थ म्हणतात, निजेल्यास चेईला तो म्हणे हा कारे वोसणा तो, अनुभव पाहण्याची आहे तो, तरी मग निजोन पहावा. एक झोपलेला माणूस आहे, झोपेमध्ये काहीतरी बरळू लागला. जागा असलेला माणूस असं म्हणायला लागला की हा झोपेमध्ये असं कसं काय बरळतो आहे? तर हे त्याला कळण्यासाठी त्याला स्वतःला आधी झोपावं लागेल. झाल्याची उगवली वृत्ती, बद्धा ऐसी पडेन गुंती, भुकेल्याची अनुभवप्राप्ती झाल्यास नाही. जो जेवण करून तृप्त झालेला आहे त्याला भुकेल्या माणसाची स्थिती काय आहे ते कळणार नाही. तसंच ज्ञानी पुरुषाच्या बाबतीत होतं. ज्ञानी पुरुषाची वृत्ती ही आत्मस्वरूपाकार झालेली असते, दृश्याच्या ठिकाणी ती उमटत नाही. त्यामुळे बद्ध जसा दृश्यामध्ये अडकून जातो, आसक्त होतो, गुंतून जातो, तसं ज्ञानी पुरुषाचं होत नाही. तो तृप्त असतो. त्यामुळे भुकेल्या व्यक्तीच्या अवस्थेची कल्पना जसं पोट भरलेल्या व्यक्तीला येणार नाही, तसंच बद्धदशेतील व्यक्तीची कल्पना जो ज्ञानी आहे त्याला येत नाही. शेवटी समर्थ म्हणतात, इतुकेना आशंका तुटली, ज्ञाने मोक्षप्राप्ती झाली, विवेक पाहता बाणली अंतर्स्थिती. पुन्हा विवेकाला महत्त्व दिलं पहा समर्थांनी. समर्थ म्हणतायत, एवढ्यानं आता श्रोत्याची शंका मिटली, आशंका तुटली. ज्ञानाशिवाय मोक्षप्राप्ती होत नाही हे आता निश्चितपणे आपल्याला कळून आलेलं आहे. पण यासाठी विवेक बाणावा लागतो. विवेक पाहता बाणली अंतर्स्थिती, तरच आत्मज्ञानाची स्थिती अंगामध्ये बाणते. मी आत्मा या ठिकाणी बुद्धी स्थिर होते. ज्ञान हे निश्चयात्मक आहे, हे आपण यापूर्वी पण अनेक वेळा पाहिलं आहे. हा ज्ञानाचा निश्चय विवेकाचा हात धरून अंतरंगामध्ये बाणतो आणि मग आत्मज्ञान स्थिर होतं. यालाच समर्थ विवेक पाहता बाणली अंतर्स्थिती असे शब्द वापरतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे विकल्पनिरसन नाम समास सातवा. श्रीराम.
पुढे आता आठवा समास आहे देहांत निरूपण नावाचा, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.